सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद निवडणुकांचे बिगुल वाजलेले आहे. प्रचारात शुभारंभ झालेला आहे. चरणराज चवरे यांच्यावर विरोधी पक्षाच्या उमेदवाराकडनं गंभीर स्वरूपाचे आरोप केले, भ्रष्टाचार आणि इतर बरेच आरोप आहेत त्यांच्यावर. काय खुलासा करताल?
निवडणुकांमध्ये काम करणाऱ्या नेतृत्वावर नेहमीच टीका होत असते. जो काम करतो तो या टीकेचा विचार करत नाही आणि तो आपण सामान्य जनतेचं काम करतच राहतो. त्यामुळे ही जी काही टीका होते या टीकेला कसलाही आधार नाही आहे, बिनबुडाचे आरोप केले जात आहेत असं माझं मत आहे. आणि चरणराज चवरे या नेतृत्वाविषयी मी असं म्हणेन की ते कामातून पुढे आलेलं नेतृत्व आहे. जिल्हा नियोजन समितीवर असताना त्यांनी प्रचंड निधी
जिल्हा नियोजन समितीचा विषय, विरोधी उमेदवाराकडनं जिल्हा नियोजन समितीचं पद त्यांच्याकडं नाही असा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. शिवसेना पक्षाचे एक नेते म्हणून तुम्ही काय सांगताल या बाबतीत?
हा एकदम चुकीचा आरोप आहे हा. म्हणजे किती खालच्या पातळीला जावं याला काहीतरी मर्यादा असली पाहिजे.
नाही, त्यांच्यावर
नाही, संपूर्ण जगानं पाहिलंय की ते जिल्हा नियोजन समितीवर त्यांची नेमणूक झाली होती आणि ते सभागृहामध्ये विविध विषयावर आवाज उठवत होते. पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना त्यांनी विविध विषयावर सोलापूरच्या जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये आवाज उठवलेला आहे. संपूर्ण जनतेनं पाहिलंय.
अनगर तहसील कार्यालयाबाबतही त्यांनी वारंवार आवाज उठवला. सगळ्यात मोठा प्रश्न आणि सगळ्यात पहिल्यांदा भूमिका चरणराज चवरेंनी त्यावेळेस घेतली होती सोलापूरच्या सभागृहामध्ये. काय सांगताल तुम्ही?
हो, त्यांनी घेतलेली भूमिका संपूर्ण जनतेनं पाहिलेली आहे. त्यामुळं ते जिल्हा नियोजन समितीवर नव्हतेच असं म्हणणं हे बिनबुडाचं आहे.
ते जे रस्ते करतात, रस्त्यावर मुरुम टाकतात, खड्डेमुक्त रस्ते करतात किंवा लोकांना काय बैठकीसाठी बाकडे देतात, त्या गोष्टीमध्ये सुद्धा त्यांनी खूप मोठा भ्रष्टाचार केला असं विरोधी पक्षाकडे सांगण्यात येत आहे. केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे, आम्हालाच मत मागायला यायचं असं पालकमंत्र्यांनी या सर्व जी विरोधी आघाडी आहे किंवा विरोधी टीम आहे, त्यात उमेदवार पाटील असतील, चरणराज चवरे असतील, विद्यमान आमदार राजाभाऊ खरे असतील किंवा मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बारसकर असतील किंवा इतर कोण नेते असतील, या सगळ्यांवर आरोप केलेले आहेत, त्या काय सांगतात त्या बाबतीत?
ज्या त्या पक्षाला जेवढा कोटा दिलेला असतो तेवढे जिल्हा नियोजन समितीवर त्यांचे सदस्य असतात आणि त्यांच्या वाट्याला येणारा निधी त्यांना दिला जातो आणि तो निधी चांगल्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या मोहोळ तालुक्यामध्ये खर्च केलेला आहे आणि त्यातून जनता समाधानी आहे, लाभार्थी समाधानी आहे.
तुमच्या गावामध्ये विशेष असं काय काम केलेलं आहे चरणराज चवरे यांनी?
अनेक ठिकाणी गरजूंना रस्ते करून दिलेत, हायमास दिवे दिलेले आहेत, बरीच कामं केलेली आहेत, असंख्य प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत. विविध समाजाचे, विविध वाड्या वस्त्यांचे प्रश्न त्यांनी सोडवले.
तुम्ही याच्या अगोदरही आणि यानंतरही किंवा अगोदरच्या काळामध्ये भीमा सहकारी साखर
ट्रान्सफॉर्मर मोठ्या प्रमाणावर त्यांनी निर्माण, हा ग्रामीण भाग आहे. जिल्हा परिषद गटामध्ये सगळे मतदार हे शेतकरी असतात आणि त्यांचा जो हा शेतीच्या लाईटचा अनेक ट्रान्सफॉर्मर देऊन त्यांनी तो प्रश्न सोडवलेला आहे. त्यासाठी मोठा निधी खेचून आणला आहे.
बऱ्याच वर्षापासून तुम्ही भीमा परिवाराचे काम करताय, संघटक समन्वयक म्हणून सुद्धा तुम्ही काम केलेलं आहे. या निवडणुकीमध्ये भीमा परिवाराची भूमिका काय राहणार?
भीमा परिवार हा सर्वपक्षीय सदस्यांचा, सर्वपक्षीय मंडळीचा भीमा परिवार आहे. यामध्ये सर्वच पक्षाचे लोक कार्यरत आहेत. हे ह्या भीमा परिवाराचं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळं भीमा परिवाराचा मॅक्झिमम जो सदस्य वर्ग आहे, भीमा परिवार वोटर असतील, हे वेगवेगळ्या पक्षाचे असल्यामुळं त्यांचा आज चरणराज चवरे यांना मोठा पाठिंबा दिसतो.
काही दिवसापासून या भागामध्ये चरणराज चवरे आणि विरोधी पक्षाचे उमेदवार यांनी खूप सातत्यानं मीडियाच्या माध्यमातून आणि जनसामान्य माध्यमातून काम केलं असं दाखवण्यात आलेलं आहे. तुम्हाला खरं काम कोणाचं वाटतं?
चरण चौरेंचं काम हे कौतुकास्पद आहे आणि कामातून पुढे आलेलं नेतृत्व, मी मगाशीच तुम्हाला म्हटलं, अशी त्यांची ओळख निर्माण झाली आहे. विविध पातळीवर त्यांनी अनेक प्रश्न सोडवलेले आहेत आणि त्यांच्या कामामध्ये धडाडी आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये धडाडी आहे. त्यामुळं जनता त्यांच्या पाठीमागं मजबूतपणे उभी राहिलेली दिसते.
भाजपचे काही नेते किंवा भाजपचे काही माजी आमदार किंवा काही स्थानिक नेते मंडळी किंवा पालकमंत्री चरणराज चवरेंना कुठं तर कोंडीत पकडण्याचा, विरोधी पक्षाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करताय असं वाटतंय तुम्हाला?
काय आहे, राजकारणामध्ये ह्या गोष्टी चालत असतात. काम करणाऱ्यांना पुढं काम करतच जायचं असतं आणि शिवसेना हा पक्ष असा पक्ष आहे, जाणारा पक्ष आहे. शिवसेनेचे सर्व जाती धर्मांना योग्य न्याय देणार हिंदुत्व आहे. त्यामुळं या पक्षाची जी ध्येयधोरणं आहेत ती सर्वसामान्य जनतेला समोर ठेवून राबवली गेलेली ध्येयधोरणं आहेत. आदरणीय एकनाथजी शिंदे, जरा चालू करा. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीच्या योजनेच्या रूपानं जी योजना आखली, त्यातून असं दिसतंय की सर्वसामान्यांसाठी काम करणारा हा पक्ष आहे, सर्वसामान्यांसाठी काम करणारं हे नेतृत्व आहे.
बरोबर.
सामान्य जनतेला समोर ठेवून प्रत्येक ध्येय धोरण आखलं जातं. या राज्याचा खजिना सामान्य जनतेसाठी खुला करणारे पहिले मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची ओळख आहे आणि त्यामुळं सामान्य जनतेचा एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाकडे मोठा ओढा दिसत आहे. या निवडणुकीमध्ये विशेषतः जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये शेतकरी वर्ग मतदार राजा आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणाऱ्या पक्षाला या निवडणुकीमध्ये प्राधान्य दिले जाईल असं मला वाटतं.
वारंवार राज्य सरकारकडून असंही सांगण्यात येत आहे की लाडकी बहीण योजना ही भाजपकडून चालू करण्यात आलेली आहे. अजितदादांच्या कालच्या निधनानंतर असंही लक्षात आलं आहे की जी योजना आहे त्याचा जो GR आहे त्या पूर्ण GRवर अजितदादांची सही होती, संपूर्ण GRवर त्या.
प्रशासकीय भाग आहे, त्या त्यावेळी घेतले.
ही योजना कोणी सुरू केली असं वाटतंय तुम्हाला?
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून निर्माण झालेली ही योजना आहे. राज्याच्या तिजोरीवर मोठा ताण येणार होता, तरी पण हा निर्णय सामान्य जनतेला फायदा होणार म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी निश्चित घेतलेला आहे.
चौरे विरुद्ध चौरे, कुठं तर डबल मतदानाचा कुठं क्रॉस वोटिंगचा फटका बसेल या गटामध्ये, दोन्ही चौरेच आहेत.
नाही, काय तसं काही नाही. इथं पक्ष आणि काम करणारा उमेदवार या गोष्टींना महत्त्व दिलं जातं, त्यामुळं आडनाव इथं महत्त्वाचं नाही आहे.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
ब्रह्मदेव श्रीरंग वशेकर, मी ग्रामपंचायत सदस्य टाकळी सिकंदरचा.
बरं. जिल्हा परिषद निवडणुका सुरू आहेत, काय कोणाचं वार आहे, कसं वाटतंय, काय परिस्थिती काय आहे?
वारं हे आमचंच आहे, शिवसेनेचं चरणभाऊ चौरे यांचं.
बरं, का चरण चौरेच का पण?
गोरगरीब जनतेची कामच तेवढी केली, त्यामुळं एक नंबर गोरगरीब जनतेला चालणारा माणूस हा फक्त चरण चौरेच असणार आहे.
रामदास चौरेंचं पण नाव आहे, केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे, चरण चौरेंना कशाला देताय निवडून? भाजपला द्या की निवडून तुम्ही.
Any time one minute call, लगेच प्रॉब्लेम सॉल्व आहे. त्यामुळे फक्त चरण चौरेच. निम्या रातच्याला फोन करा, तर एका मिनिटात माघारी फोन आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व आहे.
काय असं विशेष त्यांनी काम केले गावासाठी?
गावात विशेष म्हणजे 30 ते 40 लाख रुपयाचे रस्ते दिले. माझ्या मायबाप जनतेच्या शेतकऱ्याशीला 24 तासाच्या आत डीपी दिले आहेत. त्यावेळी एक एक महिना लागत होता, 24 तासाच्या आत डीपी दिले आहेत. असलं एक म्हणजे आम्ही खुद शेतकरी आहे, शेतकऱ्याचा जो प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार तोच माणूस आमचा असणार.
गावातील एक नेते तुमच्या DPDC असताना चरण चौरे बाहेर गावावरून येऊन इथे तुम्हाला DP दिलेत, मग विशेष काम केले.
विशेष काम केले हो की.
बरं, म्हणजे स्थानिक काही नेते मंडळी काम करत नाहीत गावातील?
स्थानिक नेते मंडळी इतक्यापर्यंत वरपर्यंत नाहीतच ना. हां, आता ह्याच्या अगोदर 40 वर्ष आम्ही त्यांच्याकडेच होतो ना, त्यांनी काय करून दावलंच नाही ना. म्हणून आम्ही हा असा धुरंधर नेता आमचा गोरगरीब जनतेने आणि माझी तुमच्या माध्यमातून माझ्या मायबाप जनतेचे आयाबाहिनीला एक माझी नंबर.
नमस्कार सर, सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद निवडणुकांचं रणसंग्राम सुरू आहे. पेनूर जिल्हा परिषद गटामध्ये चरणराज हनुमंत चौरे यांनी दुसरीकडे रामदासभाई चौरे अशी मुख्य लढत होत आहे. जे चरणराज चौरे जे शिवसेना पक्षाकडून उमेदवार आहेत, त्यांच्यावर विरोधी पक्षाकडून खूप आणि खूप गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आलेले आहेत की जे ते काम करतात त्या कामामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे. जे काय ते दाखवतात ते सगळी स्टंटबाजी आहे. फक्त सोशल मीडियावर त्यांचं काम आहे, बाकी कुठं काय काम नाही आहे. खाली ग्राउंड लेवलला आणि रूट लेवलला काम फक्त माझंच आहे, असं विरोधी पक्षांच्या उमेदवाराकडनं आरोप करण्यात आले आहेत. काय खुलासा करताल त्याबाबत तुम्ही पहिल्यांदा?
काय आहे, काम करणाऱ्या माणसाला नेहमी टीकेला सामोरं जावं लागतं आणि राजकारण हल्ली खालच्या लेवलला गेलेलं आहे. कितीही काम केलं तरी विरोधक हे टीकाच करतात. काय परत
पुश केले, पुश केले, पुश केले.
नाही, नाही, तुम्ही
केले, पुश केले नाही. कंटिन्यू करा. नाही, कंटिन्यू केले, फक्त कंटिन्यू करा.
नाही, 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 परत करा.
सुनील चव्हाण.
बरं बरं गाव?
सिकंदर टाकळी.
सोलापूर जिल्हा <clears throat> झेडपीच्या निवडणुका सुरू आहेत. पेनूर गटामध्ये दोन चौरेंची मोठी लढत इथं पाहायला मिळत आहे. दोन चौरे असल्यामुळं कुठं क्रॉस वोटिंगचा फटका या संपूर्ण गटात बसेल का? त्याचबरोबर शिवसेनेकडून चरणराज हनुमंत चौरे आणि दुसरीकडून भाजपकडनं रामदासभाई चौरे असे दोन उमेदवार आहेत. कुणाचंच काम सक्षम आहे, कुणी चांगलं काम या भागासाठी केलेलं आहे?
बरोबर आहे. आता पेनूर जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये दोन चौरे आहेत, पण त्यातले चरणराज चौरे हे एक आघाडीचे आणि धडाडीचे उमेदवार शिवसेनेला लाभले आहेत आणि दुसरे जे आहेत चौरे, त्यांच्या कामावर त्यांना कुठंतरी बंधन येतं आहे, कुठंतरी लिमिटेड काम आहे त्यांचं. आणि चरणराज चौरे यांच्याबद्दल जर बोलचाल तर त्यांचं गेले 5 वर्ष झालं ह्या मतदारसंघामध्ये अगदी धडाक्यानं काम चालू आहे. गोरगरीब जनतेचे प्रश्न बांधावर जाऊन विचारायचे, ते सोडवायचे, सार्वजनिक कामामध्ये त्यांनी ते अत्यंत आघाडी घेतलेली आहे. आणि तो उमेदवार एक असा आहे की डायरेक्ट राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उद्योगमंत्री सावंत साहेब, दुसरे भरत शेठ, ह्या सर्व मंत्र्याबरोबर त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत आणि मतदारसंघामधील कुठल्याही प्रश्नावरती ह्या संबंधित खात्याच्या मंत्र्याबरोबर ते डायरेक्ट बोलून त्या प्रश्नाचा निपटारा करण्याची त्यांच्याकडे क्षमता आहे. त्याच्यामुळे ह्या पूर्ण मतदारसंघामध्ये
विरोधी पक्षाच्या उमेदवारांकडनं त्यांच्यावर DPDC बाबतही गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले आहेत की ते जिल्हा नियोजन समितीचे सदस्य नाही, त्याबरोबर जे निधी त्यांनी आणला तो सगळा कागदोपत्री आणलेला आहे आणि जे रस्ते करतात, जे मुरुम टाकतात, त्या ठिकाणी जे काय कामं केले जातात ते सगळे फेक आहेत किंवा बनावट आहेत, काय सांगताल?
ज्यांनी हा कोणी आरोप केला आहे त्यांनी प्रॅक्टिकली त्या स्पॉटला जाऊन बघावं, त्याची चौकशी करावी आणि मग त्यांच्यावर आरोप करावा, असं माझं मत आहे.
एखादा विकास प्रॅक्टिकल झालेला आहे तिथं आणि त्याच्यावर असं बोगस आरोप करणं हे यांना शोभत नाही असं माझं मत.
ते जिल्हा नियोजन समिती सदस्य असेही त्यांचा आरोप आहे, काय सांगताल?
ते DPCवर सदस्य होते आहेत, असल्याशिवाय निधी मिळत नाही. मग ते म्हणतात ना त्यांनी असा आणाव निधी खर्चावा. कुठलाही माणूस त्या पदावर असल्याशिवाय तिथला निधी आणू शकत नाही आणि खर्चू शकत नाही, ते सांगू शकत नाही. ते त्या पदावर गेले 2 ते 3 वर्ष सातत्यानं काम करत आहेत आणि ह्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्तचा निधी त्यांनी हा आणून खर्च केलेला आहे आणि त्याची त्याला पोचपावती मिळणार म्हणून ह्या विरोधकांनी एक त्यांच्यावर काहीतरी आरोप करायचा म्हणून केलेला आहे.
याचबरोबर या संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये <clears throat> चरण चौरेंचं काम तुम्ही आहे म्हणताय, चांगलं आहे म्हणताय, आमदार चौरेंचं काम आहे म्हणताय. काय अशा गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत की तिथं कुणाचाही पाठिंबा किंवा विरोधी पक्षातले असल्यामुळं आमच्याकडंच निधीला यावं लागेल असं पालकमंत्र्यांनी मोठा त्यांच्यावर आरोप केला आहे. जरी भाजपचे सरकार आहे वर केंद्रात राज्यात, पण आमच्याकडे तुम्हाला उद्याच्याला निधी मागण्यासाठी यावं लागेल. 1 रुपयाचा निधी तुम्हाला आमच्याकडून जर आमचा पक्ष असेल तर मिळेल, नाही तर देणार नाही, असं मोठा स्फोट पालकमंत्र्यांनी केला आहे. काय सांगता या बाबतीत?
हे बघा, ह्या सोलापूर
सदस्य जरी निवडून आले तरी
ह्या सोलापूर जिल्ह्याचे ह्यापूर्वी बरेच पालकमंत्री झालेत. लक्ष्मण ढोबळे झाले, विजयसिंह मोहिते पाटील झाले, राधा कृष्ण विखे पाटील झाले. हे पालकमंत्री झाल्यानंतर त्यांनी असं कधीच विधान केलेलं नाही. तुम्ही बघा, तपासा जा त्यांच्या पहिल्या ह्याच्यामध्ये त्यांनी सोलापूर जिल्ह्याचं पालक देऊन त्या पद्धतीने तो निधी दिला आहे. आता हे पालकमंत्री सरळ असे म्हणतात की भाजप सरकार आहे, तुम्ही निवडून आल्यावर तुम्हाला कोण देणार आहे? हे पालकमंत्र्याचं वक्तव्य मला वाटत नाही ते योग्य आहे. पालकमंत्री हा त्या जनतेचा असतोय, जनतेचा असतोय.
चुकीचं आहे.
पालकमंत्री हा एका पक्षाचा नसतोय. जरी पक्षाने ती पालकमंत्रीपद दिलं असलं तर तो जनतेचा पालकमंत्री आहे. त्याच्यामुळं प्रत्येक जनतेला त्या पालकमंत्र्याकडून एक आशा आहे पालकत्वाची की आमच्या भागाचा विकास होईल, निधी देईल. त्यांनी जर असं वक्तव्य केलं तर ते चुकीचं असं माझं मत आहे.
भीमा साखर कारखान्याच्या पाठीमागं तुम्ही उभारलेला आहे. खासदार धनंजय महाडिक हे या कारखान्यात सर्वे सर्व आहेत. खासदार साहेबांचा भीमा परिवारातील एक तुम्ही घटक आहात, पूर्वाश्रमी त्यांचे कार्यकर्ते आहात. त्यांची काय भूमिका आहे निवडणुकीमध्ये आहे?
त्यांची भूमिका आता काय, त्यांनी काय घेतले अजून ते स्पष्ट झालेलं नाही आहे. ज्यावेळेस स्पष्ट होईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगू.
या संपूर्ण निवडणुकीमध्ये जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी लढाई वाटते का तुम्हाला? आणि एकीकडे गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्याचा मुलगा म्हणून चरणराज चवरे यांच्याकडे पाहिलं जातं आणि एक उद्योगपती, व्यावसायिक आणि एक मोठ्या घराण्यातील व्यक्ती म्हणून दुसऱ्या उमेदवाराकडे पाहिलं जातं. काय सांगता या बाबतीत?
100% तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. एकीकडे धनशक्ती आणि एकीकडे जनशक्ती.
चरणराज चवरे गेले कित्येक वर्ष झालं जनतेच्या संपर्कात राहून जनतेचे मूलभूत प्रश्न काय आहेत त्याच्याकडे त्यांचं लक्ष आहे. आणि तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, धनशक्ती धनशक्ती ही कशी आहे की ह्याच्यावरती आपण निवडणूक जिंकू, पण लोक आता पहिल्यासारखी राहिलेली नाहीत. लोकांना कळतंय कुठला उमेदवार कसा आहे काय आहे, त्याच्यामुळं 100% जनशक्तीचाच विजय होणार, त्यात काय शंका नाही, असं माझं मत आहे.
धन्यवाद.
चरणभाऊ चवरेसारखा माणूस माणसालाच निवडून द्या, कोणालाही नुसत्या बोलणाऱ्या माणसाला निवडून देऊ नका.
किती मतदान पडेल टोटल? मतदान किती मतदान पडेल आणि किती मतदान निवडून येतील?
चरणभाऊ चवरे पेनूर गटातून कमीत कमी 10,000 मतांनी निवडून येतील. आमच्या गावातून कमीत कमी त्यांना पोलिंग आहे आमचं 4,000, त्यातून तर 3,000 मतदान झाले तर कमीत कमी आम्ही 2,000 मतदान घेतोय.
प्रचार फेरी झाली त्यांची गावात?
झाली झाली प्रचार फेरी झाली, म्हणजे अगोदर 4 महिने प्रत्येकाच्या दारात घरात येऊन गेले.
जय हिंद.
नमस्कार मामा.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
बर.
मेन आधी.
नाव काय तुमचं?
सुनील ताकपुडे.
बर.
राणा टाकळे, सिकंदर, तालुका मावळ, जिल्हा सोलापूर.
बर बर. किती मतदान आहे घरात? घरात मतदान किती आहे?
घरात आहे ते 5.
बर, 5 मतदान आहे.
हो.
बर, सगळं मत शिवसेनेलाच का? बर.
देणार.
का शिवसेनाच का आपण?
का?
धनुष्यबाण का?
तुम्हाला सांगत नाही.
का?
मी तुम्हाला सांगत नाही.
तरी
का टाकत नाही, कसा टाकत नाही? घरगुती मजुरी गरीब संघ हाय माझा हाय, मी खरं बोल.
काय परिस्थिती आहे पण गावातली परिस्थिती काय काय?
परिस्थिती एक नंबर आहे.
बर, चरण चवरेंची
गोरगरिबाचं जे उचलून दिलंय त्यांनी साहेबांनी माझ्या त्याला माझं एका शिक्क्यानं मतदान हाय, पण मी बोलून दावत नाही. गोरगरिबाचा असा गळा कट कर लागली ती जगदुनिया साहेब.
कोण करतंय?
कोणा नाव घेत नाही. आज मी तुमच्यासाठी करतोय. साहेबांनी माझ्यासाठी सेवा केली आहे. रोडचं सांगितलं अध्यक्षानं, सरनं सांगितलं, सर करायला लागली तर, पण त्यांना बी अडचण या लागली. पण आम्ही ह्यांच्या सरच्या पाठीमागं, मी सुनील ताकतुडे, सत्यवान ताकतुडे, मी पाठीमागं ह्यांच्या आम्ही सरच्या हाय.
किती मतदान पडेल गावात चरण चौरेंना साधारण?
साहेब इथं
बर. तरी साधारण
पडेल की 10 पर्यंत पडेल.
बर.
हो.
पडेल, मतदान होईल?
हो, 100%.
चालते चालते.
असं कुणाच्या एक रुपया.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.